लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पुढील 8 दिवस सर्वत्र नवरात्र उत्सवाची रंगत असणार आहे. प्रत्येक महिला आणि तरुणींना गरबा उत्सवात छान दिसण्याची इच्छा असते आणि यात घरच्या घरी मेकअप करून सुंदर कसं दिसता येईल असंच अनेक तरुणींचा प्रयत्न असतो. परंतु मेकअप कसा करावा हे अनेकदा माहीत नसतं आणि हीच बाब लक्षात घेऊन म्हसरूळ येथील व्हीनस ब्युटी स्टुडिओच्या संचालिका सई पावशे यांनी म्हसरूळ मेरी परिसरातील महिलांकरता एक दिवसीय मेकअप सेमिनारचं आयोजन केलेलं होतं. प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट असलेल्या सई पावशे यांनी विशेषतः गरबाकरता कसा मेकअप असावा याचं प्रात्यक्षिकांसह सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे. दरम्यान यावेळी व्हीनस ब्युटी स्टुडिओच्या संचालिका सई पावशे, त्याचबरोबर हिर ब्युटी अँड कलेक्शनचे संचालक हितेश पुरोहित यांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
पावसे मैडम का जो सेमिनार था उसमें बहुत सारी महिलाओं ने भाग लिया। उसमें बहुत सारे प्रोडक्ट जो हमने स्टॉल लगाया था हीर ब्यूटी की तरफ से, उसमें बहुत सारे प्रोडक्ट भी महिलाओं ने लिए। और सई पावसे मैडम का जो सेमिनार था उसमें लोगों को सीखने का भी बहुत मिला। जो महिलाएं आई थी उनको इतना मतलब किसी में सेमिनार में सीखने को नहीं मिला होगा। जो एक मैडम का जो ऑर्गेनाइज किया हुआ सेमिनार था उसमें वो महिलाओं ने सीखा और इतने कम प्राइस में प्रोडक्ट भी परचेस किए। जो बाहर से परचेस करते तो बहुत ही हाई रेंट हाई प्राइस में उनको मिलते। जो मैडम ने मेरे से कांटेक्ट किया तो मैडम के बोलने से स्टॉल लगाया तो वहाँ पे उन महिलाओं को कम प्राइस में प्रोडक्ट भी प्रोवाइड हुए। और मैं मैडम का बहुत आभारी हूँ कि मैडम ने इतना शानदार प्रोग्राम का आयोजन किया और महिलाओं को इतना डिटेल में मेकअप के बारे में जानकारी दी।
नमस्कार, मी सई पावशे, व्हीनस ब्युटी स्टुडिओची संचालिका. नुकताच माझा नवरात्री गरबा वर्कशॉप संपला आणि आता मला काही महिलांची मागणी होती की मॅडम, आम्ही नवरात्रीसाठी कसं रेडी होऊन जायचं. त्यासाठी त्याला अनुसरूनच मी नवरात्रीसाठी तुम्ही कसं घरच्या घरी रेडी व्हा, त्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नको पडायला, म्हणून मी मेकअप वर्कशॉप घेतला. ती थीम खास नवरात्रीवरच होती आणि त्याच्यासाठी मला महिलांचा खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला. त्यांच्यासोबतच मला हीर कॉस्मॅटिक्सने सुद्धा खूप हेल्प केली की त्या महिलांना मेकअप शिकल्यानंतर लगेचच प्रोडक्ट अवेलेबल करून दिले सरांनी आणि त्यासाठी मी सगळ्यांचे धन्यवाद म्हणते. Thank you.
Sai Pawshe यांचा 15 दिवसाचा गरबा वर्कशॉप नुकताच संपन्न झालेला आहे आणि येत्या 6 तारखेला भव्य दांडिया नाईटचं देखील त्यांनी आयोजन केलं असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तसेच या सेमिनारमध्ये हितेश पुरोहित यांचे हीर ब्युटी अँड कलेक्शन हा ब्युटी प्रोडक्ट्स असलेल्या स्टॉलवर अनेकांनी सौंदर्य उत्पादनांची खरेदी केली. या सेमिनारमध्ये अनेक महिला तरुणींची उपस्थिती लक्षणीय ठरली. दीपक पगारे, nashik news, Nashik.